आणि बातम्या सविस्तर आपण पाहणार आहोत. बीडच्या परळीमध्ये नाथ प्रतिष्ठानच्या कार्यक्रमात कृषी मंत्री नर्तिकेला नाचवतोय म्हणून टीका केली जाते, पण त्यांच्या पोटात का दुखतंय असा सवाल कृषी मंत्री dhananjay munde यांनी विरोधकांना केलाय. नाथ प्रतिष्ठानच्या वैद्यनाथ सार्वजनिक गणेश मंडळाच्या गणेशोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी dhananjay munde यांनी हे वक्तव्य केलंय. या कार्यक्रमाला बॉलिवूड अभिनेत्री रश्मिका मंदाना उपस्थित होती. दरम्यान राज्यात ओला दुष्काळ असताना, शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं असताना अभिनेत्रींना गणेशोत्सवासाठी बोलावल्यानं ही मोठी टीका केली जाते. कृषी मंत्री म्हटल्यानंतर पाऊस जास्त झाला तरी शिव्या खाव्या लागतात, पाऊस कमी झाला तरी उचक्या कृषी मंत्र्यालाच लागतात आणि अतिवृष्टी झाल्यानंतर उचकीही लागते आणि पोटही दुखतं, असं यावेळेस पोटाहा दुखतो. नर्तिकांना नाचवलं जातं अशी टीका केली जाते, पण तुमच्या पोटात का दुखतंय असाही खोचक सवाल मुंडेंनी उपस्थित केलाय.
अगोदरच मी कृषी मंत्री आहे, त्यामुळं कृषी मंत्री म्हणल्यानंतर या कृषी मंत्र्याच्या पाचवीला एक गोष्ट पुजलेली आहे, पाऊस जास्त झाला शिव्या कृषी मंत्र्यालाच खावं लागतात, पाऊस कमी पडला उचक्या कृषी मंत्र्यालाच लागतात, आणि अतिवृष्टी झाल्यानंतर मग त्या उचक्याही लागतात आणि पोटही दुखतं. आणि अशा भयंकर 4 दिवसापूर्वीच्या परिस्थितीत मी माध्यमाच्या माध्यमातून आज जे नाथ प्रतिष्ठान होणारी श्री वैद्यनाथ सार्वजनिक गणेश महोत्सवावरती टीका करतात त्या सर्व टीकाकारांना मला एकच उत्तर द्यायचं आहे. अरे हीच ते नाथ प्रतिष्ठान, ज्या नाथ प्रतिष्ठाननी गरीबातल्या गरीब शेतकऱ्याची, अनाथ शेतकऱ्याची, अनाथ आईची 2200 मुलीचं कन्यादान करायचं भाग्य हे नाथ प्रतिष्ठानचा अध्यक्ष म्हणून मला मिळालं.